James Watson is one of the two, and I would in fact say one of the three, I will explain it briefly, scientist who found out, discovered the genetic structure. एक ऑफिशियल प्रोजेक्ट US गव्हर्नमेंटचं होतं, ऑफिशियली US गव्हर्नमेंटचं प्रोजेक्ट, त्याचा प्रमुख James Watson होता. वॉटसन यांनी त्याच्या टीमला कळलं की Celera Genomics, they are very close. पहिलं ह्युमन जेनोम प्रोजेक्ट पूर्ण केलं वॉटसनच्या नेतृत्वाखालचं, हे US सरकारचं, अमेरिकन सरकारचं ऑफिशियल प्रोजेक्ट. आणि नंतर निष्पन्न झालं की they beat Celera Genomics by just 72 hours. थोर शास्त्रज्ञ James Watson गेल्या आठवड्यात गेला, देहांत. शास्त्रज्ञ James Watson. आपल्याला UPSC MPSC पासून जीवनाची तयारी करायची तर आपल्याला हा James Watson कोण होता, मानवाच्या इतिहासात त्यांनी काय केलं माहिती असावं लागणार. कारण की जीनची रचना, सजीव सृष्टीचा सगळ्यात बेसिक बिल्डिंग ब्लॉक असं ज्याचं वर्णन आहे जीन. तर त्या जीनची स्ट्रक्चर ज्यांनी शोधून काढली, जिला नाव डबल हेलिक्स आहे, असे क्रॉस होत जाणाऱ्या प्रोटीनची लिंक आणि त्याच्यावर अशा आडव्या असलेल्या शिड्या जणू, ज्या चार प्रोटीनना मुख्य नाव आहे ATCG, असे ॲडोनाईन, थायोसाईन, सायटोसाईन, जीचं गोकाईन, असे काहीतरी ATCG. Okay, तर James Watson is one of the two, and I would in fact say one of the three, I will explain it briefly, scientist who found out, discovered the genetic structure. तिला नाव आहे डबल हेलिक्स. तर डबल हेलिक्स म्हणजे अशा जणू दोन स्ट्रँड्स की जे एकमेकाला क्रॉस होत अशा जातात, डबल म्हणून नाव हेलिक्स. ओके, आणि त्या अशा क्रॉस होत जाणाऱ्यांवर आडव्या ATCG मी पण अभ्यास करताना तसं तुम्हाला मी गुंतागुंतीचा मुद्दा तसा सोपाही सांगतो की हे जे चार प्रोटीन्स आहेत ATCG, there is a scientific reason की त्यातलं कोणतं कोणाबरोबर बरोबर जुळतं.
तर ए आणि टी they go together आणि सी आणि जी. म्हणून मीही असं लक्षात ठेवताना ATCG की नॅचरली वेगळा काही प्रयत्न न करता लक्षातच आहे की यातले A and T go together आणि सी आणि जी. ए आणि सी नाहीत कनेक्ट, प्रोटीनची चेन जी फॉर्म व्हायची आहे म्हणते तर A and C will not come together, ते त्या डबल हेलिक्सच्या वेगवेगळ्या लॅडरवर असतील, पण ए आणि टी कनेक्ट होतात, सी आणि जी कनेक्ट होतात, डबल हेलिक्स. आता हे शोधलेले जे शास्त्रज्ञ आहेत त्यातला एक म्हणजे हा James Watson, दुसऱ्याचं नाव आहे फ्रान्सिस क्रिक. आता James Watson अमेरिकन आहे, दुसरा फ्रान्सिस क्रिक आहे ब्रिटिश. ब्रिटननी त्याला पण सर हा त्यांचा सर्वोच्च नागरी सन्मान, आपल्या रवींद्र जडेजासारखा. <laughs> पण फ्रान्सिस क्रिकला सर फ्रान्सिस क्रिक. आता डबल हेलिक्सचा शोध लावल्याचं ऑफिशियल श्रेय दिलं जातं वॉटसन क्रिक, असं त्याचा उल्लेखच होतो, जोडगोळी वॉटसन क्रिक. वर्ष 1962 आहे, त्याचं त्यांना नोबेल आहे. पण फॅक्ट आहे की डबल हेलिक्सचा शोध या दोघांनी नाही लावला. एक तिसरी महिला शास्त्रज्ञ आहे, तिचं नाव मेरी रोझलिन फ्रँकलिन. हे तिघं James Watson, फ्रान्सिस क्रिक आणि रोझलिन फ्रँकलिन, ब्रिटनची जी केम्ब्रिज युनिव्हर्सिटी आहे त्याची जगप्रसिद्ध असलेली प्रयोगशाळा कॅव्हेंडिश लॅबोरेटरी, तिथे हे तिघं संशोधन करत होते to find out the genetic structure. Within Cavendish तिघांची लॅब वेगवेगळी प्रत्येकाची जो तो करत होता, then they would talk to each other etcetera. He Rosalind Franklin दिसायला सुंदर होती. हे दोघं अखंड दिवस रात्र तिच्याबरोबर फ्लर्टिंग करायचे. फ्लर्टिंग हा शब्द इंग्लिशमधला, फ्लर्टिंग, लाईन मारणे. म्हणजे कोण सांगतोय हे? अत्यंत प्रामाणिकपणाने स्वतः जेम्स वॉटसननी लिहून ठेवलेलं आहे त्याच्या, की जे पुस्तक मग मी वाचलेलं आहे. त्यांनी असं, ती दिसायला सुंदर होती, आम्ही दोघंही तिच्या मागं लागलेलो होतो. बरं, ती दोघातले एकालाही ती दारात उभं करत नव्हती. <laughs> हिंदीमध्ये म्हणतात घास डालना, की दोनों में से किसी को वो घास नहीं डाल रही थी, कारण तिचा तिसराच कोणीतरी असेल तिच्या मनात. म्हणून हे दोघं तिच्यावर सरकून होते. हे पुरुषी मनोवृत्ती आहे बरं काही, पण वॉटसननी ती प्रामाणिकपणे लिहिली आहे. तर म्हणजे we have to at least like appreciate his being honest to oneself.
एखाद्या मुलीवर मी लाईन मारतोय आणि ती मुलगी काय मला प्रतिसाद देत नाही, तर नॉर्मल जे पुरुषी माइंड आहे त्याला राग, अहंकार, आणि दुर्दैवाने मग त्या रागातून काही जणं वाटेल त्या टोकाला जातात. म्हणजे मग तिला त्रास देणे, मागं लाग, म्हणजे assault, physical, sexual molestation, acid फेकलं किंवा तिच्या चारित्र्यावर आरोप की साल्या तुला मिळत नाही आहे ना, मग तिच्या चारित्र्यावर करत सुट आरोप, काही बोलत सुटायचं, काही तिच्याविषयी. सगळ्यात सोपी गोष्ट आहे स्त्रीच्या चारित्र्यावर आरोप ही सगळ्यात सोपी गोष्ट आहे. तुम्हा लोकांचं करंट इव्हेंट्सकडे लक्ष आहे का? मी तुम्हाला आठवण करून देतो की आत्ताच्या मेक्सिकोची प्रेसिडेंट आहे महिला, मेक्सिकोची प्रेसिडेंट, आणि ती मेक्सिको सिटीमध्ये काही प्रश्नानिमित्त लोकांना भेटायला गेली आहे प्रेसिडेंट, पण एक पुरुष येऊन तिच्याजवळ लगट करतोय, अंगाला तिच्या चिकटायचा प्रयत्न करतोय, मागणं तिला स्पर्श करायचा प्रयत्न करतोय आणि असं गालाचा किस घ्यायचा प्रयत्न. हे सगळं व्हिडिओत आहे. आधी तिला बिचारीला कळतच नव्हतं काय चाललंय, तिला ते जरा तो फारच अंगचटी यायला लागल्यावर कळलं. पुढे त्याला अटक झाली ना, आता लक्ष की त्याच्यावर महिलांशी दुर्व्यवहार केल्याचे असे अनेक आरोप आहेत, पण प्रेसिडेंट असलेली महिला. आणि मग ही जी बेकार पुरुषी मनोवृत्ती आहे जी आपल्यातल्या कोणात नको, असं जाता जाता बोलतो मी. मैत्री असू शकते, दोस्ती असू शकते, ती खरी असली तर त्यातनं टिंगल टवाळी गंमत काय असते मी अनुभवून सांगतोय. याचा अर्थ स्त्रीशी दुर्व्यवहार नाही होत. वॉटसननी लिहून ठेवलं की ती होती सुंदर, आम्ही तिच्या मागं, ही काय आम्हाला एकालाही ती दारात उभं करायची नाही. ठीक आहे. वॉटसननी अत्यंत प्रामाणिकपणे लिहून ठेवलं आहे की आम्ही दोघं म्हणजे हा आणि फ्रान्सिस क्रिक, ती नसताना तिच्या लॅबमध्ये जाऊन ती काय करते ते आम्ही गोळा करायचो. आणि त्या दोघांनी प्रामाणिकपणे सांगून ठेवले की फायनली जी डबल हेलिक्सची कल्पना आम्हाला सुचली ती मूळ ही रोझलिन फ्रँकलिन तिच्या लॅबमध्ये प्रयोग करत होती. हे वॉटसननी अत्यंत प्रामाणिकपणे सांगून ठेवले. तर मग तिला नोबेल का नाही मिळालं ह्याचं अतिशय दुःखद उत्तर आहे. ते म्हणजे नोबेलचा नियम आहे की स्वतः यावं लागतं नोबेल घ्यायला. नोबेलच्या नियमात सुद्धा आहे की ज्या व्यक्तीला नोबेल जाहीर करायचं ती व्यक्ती जिवंत असावी लागते. आणि या रोझलिन फ्रँकलिनला होता कॅन्सर, ते तिला माहिती होतं, म्हणून ती या दोघांना प्रतिसाद देत नव्हती. हे मूळचं कारण आहे. सगळंच्या सगळं स्वतः वॉटसननीच सांगून ठेवले की आम्हाला ती गेल्यावर कळलं आम्हाला.
अशी ही जी ह्युमन स्टोरी आहे. मग नोबेलच्या नियमानुसार त्यामुळे तिला नोबेल नाही, खरं तिघ आहेत. तर आता ब्रिटिश सरकारनी एक एडिंबराला तिच्या नावाने लॅबोरेटरी केली आहे, नाव तिचं दिलं आहे, रोझलिन फ्रँकलिन लॅबोरेटरी. हा James Watson आत्ता 3-4 दिवसां, 5-6 दिवस झाले गेला. एवढ्यावर नाही झालं. जेनेटिक स्ट्रक्चर शोधल्यावर पुढे चालू होतं ह्युमन जेनोम प्रोजेक्ट असं नाव आहे, की माणसाच्या जेनेटिक स्ट्रक्चरचा अभ्यास करून सर्व मांडणी करायची, शोधायचं. ही पण कहाणी अतिशय चित्तथरारक आहे, कारण ही जागतिक पातळीला कॉम्पिटिशन चालू होती की ह्युमन जेनोम पहिल्यांदा कोण करणार तयार. And it had a huge, humongous, stupendous implication. एक ऑफिशियल प्रोजेक्ट US गव्हर्नमेंटचं होतं, ऑफिशियली US गव्हर्नमेंटचं प्रोजेक्ट, त्याचा प्रमुख James Watson होता. The human genome project of US government headed by Doctor James Watson. पण जेनोम, माणसाचं जेनेटिक स्ट्रक्चर आणि ते ह्युमन जेनोम डिकोड करणारं जगात वेगवेगळ्या ठिकाणी चालू होतं. त्यातसुद्धा इनफॅक्ट अमेरिकेच्या ऑफिशियल प्रोजेक्टच्या पुढे जास्ती प्रगती केलेलं एक प्रायव्हेट सेक्टरमधलं प्रोजेक्ट होतं. आठवेल मला बोलता बोलता नाव, त्या माणसाच्या कंपनीचं नाव, ओके सगळं दोन्ही आठवलं मला. व्यक्तीचं नाव आहे Craig Venter, CRAIG, Craig Venter, VENTOR, अमेरिकनच आहे क्रेग व्हेंटर. त्याच्या कंपनीचं नाव सेलेरा जेनॉमिक्स. ती प्रायव्हेट कंपनी होती. हा स्वतः शास्त्रज्ञच आहे. His goal was to beat US government at it, की पहिला डिकोड करून रीतसर त्याचं, कारण त्याचा संबंध पेटंटशी आहे. आणि ज्याला ह्युमन जेनोमचं पेटंट मिळेल, ओके, तो एलॉन मस्कपेक्षाच होणार श्रीमंत. एलॉन मस्कला त्याच्या कंपनीनी $1 ट्रिलियन पगार मान्य केला आहे, म्हणजे डोळे फाटणार हे आहे. पण सेलेरा जेनोमिक्सनी घेतलेली भूमिका होती की त्यांनी जर पहिल्यांदा ह्युमन जेनोम प्रोजेक्ट पूर्ण केलं असतं तर मग पेटंट नोंदवणे आणि मिनिमम 20 वर्ष पेटंटच्या कायद्यात आहे की मग ह्युमन जेनोमचं पेटंट आता क्रेग व्हेंटरच्या सेलेरा जेनोमिक्सकडे.
आणि US गव्हर्नमेंटनी पॉलिसी जाहीर केली होती की आम्ही जर डेव्हलप केलं तर आम्ही त्याच्यावर पेटंट राईट मागणार नाही आहोत, ते सगळ्या मानवाचं ते असेल, असं US गव्हर्नमेंटने आधी जाहीर केलं होतं की त्याचं वेळ आम्ही ते ज्ञान सगळ्या मानवांना विकासासाठी आम्ही उपलब्ध. ग्रेट आहे ही भूमिका. त्याचा प्रमुख James Watson होता. आणि हे जे एस्पियनाज चालतं, लक्षात ठेवा की हे विविध क्षेत्रांमधले कॉम्पिटिटर्स एकमेकाची माहिती काढून त्याचं काय चाललंय, त्याच्या पुढे मला कसं जाता येईल, त्याला कसं वाटोळं करता येईल, सगळे प्रकार चालतात, नो होल्ड्स बार्ड. त्यामध्ये जेम्स वॉटसनच्या नेतृत्वाखालचं अमेरिकन सरकारचं official human genome project versus Craig व्हेंटरच्या Celera जेनॉमिक्सचं ही छुपी कॉम्पिटिशन चालू होती, हू बीट्स हुम, आणि entire future of humanity was at stake. तर वॉटसन यांनी त्याच्या टीमला कळलं की Celera Genomics, they are very close, very close. How close? Maybe within a week or two they will finally declare की आम्ही केलं, हा आमचा पेपर, आता IPR, intellectual property right आमच्या हाताशी पाहिजे. ते जर झालं असतं तर पेटंट राईट त्याच्याकडे, मग आपल्याला सगळ्यांना कुठल्याही जेनेटिक रिसर्च करता त्याला रॉयल्टी देणे, फी प्रचंड जगभर. And Watson did not want that to happen, की नो, हे ठरलं पाहिजे, हे जे USचं फेडरल प्रोजेक्ट आहे हे पहिलं, so that entire humanity gets the patent rights, right. तो काळजीत होता. त्याच्याबरोबर जी टीम होती त्याच्यात एक 22-23 वर्षाचं पोरगं होतं, अमेरिकन पोरगं. पण त्याला जाणवलं की वॉटसन जरा काळजीत आहे. याने विचारलं काय झालं. वॉटसननी त्याच्याशी आणि आपल्या टीमशी शेअर केलं की थोडी आपल्याला गुप्त बातमी आहे, Celera Genomics seems to be beating us at, की आपल्याला संशोधनाची जी गती ते शास्त्रज्ञांना कळत असतं, तर त्यांचं होतं की 2 महिने लागणार आहेत आपल्याला जरी आता हे ह्युमन, पण आपल्या आणि तिकडे त्यांचे रिपोर्ट येत आहेत की 1 किंवा 2 आठवड्यात ते फायनल. Then हा जो एक 22-23 वर्षाचा पोरगा आहे तो लॅबमध्ये प्रयोग आणि कम्प्युटर, पण नॉन स्टॉप 48 तास सलग काम केलं त्यांनी, सलग काम केलं त्यांनी. But the US official project beat Celera Genomics at the game. आणि पहिलं ह्युमन जेनोम प्रोजेक्ट पूर्ण केलं वॉटसनच्या नेतृत्वाखालचं हे US सरकारचं, अमेरिकन सरकारचं ऑफिशियल प्रोजेक्ट. आणि नंतर निष्पन्न झालं की they beat Celera Genomics by just 72 hours. Another 72 hours and Craig Venter would have claimed, आणि मग मान्य करावं लागलं असतं कायद्यानुसार, आणि सगळं कोट्यवधी नव्हे हजारो कोट्यवधी, billions, trillions of dollars royalty सगळ्यामध्ये. त्या प्रोजेक्टचा प्रमुख वॉटसन.